श्री स्वामी समर्थ. तर
श्री स्वामी समर्थ. तर आज आपण येथे शीतलताईकडून काही पूजेचं साहित्य ऑर्डर केलेलं आहे, तर त्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ करणार आहोत. हे आहे जस्टच हे पार्सल आलेलं आहे. याखाली मी आसन टाकलं आहे आणि इकडे लोट ठेवलेत. हे स्वामींसाठी घेतलेलं आहे शीतलताईकडूनच. आणि हा कमळाचा दिवा मी फार पूर्वी ऑर्डर केला होता, त्यामध्ये ही तुपाची वात लावलेली आहे. एकंदरीत हे असं माझं देवघर आहे. तर चला बघूया या बॉक्समध्ये काय आलेलं आहे. मी पण फार एक्सायटेड आहे. बापरे, किती हेवी आहे हे. तर आता काय आहे याच्यामध्ये? वाव, हा आहे अष्टलक्ष्मी दिवा. माझी फार दिवसापासूनची इच्छा होती, ही शीतलमुळे पूर्ण झाली. आणि thank you Sheetal. याची क्वालिटी खूप छान आहे, खूप हेवी आहे. आणि जसं तू ऑनलाईन दाखवत होतीस, जसं मी तुझा यूट्यूबचे व्हिडिओ बघत होते, त्याच्यावरती जसा दिसत होता, मे बी त्यापेक्षा सुंदर आहे हे माझ्या. आणि पॅकिंग पण एवढी जबरदस्त केली आहे तिने. बापरे, केवढा सुंदर आहे आणि खूप हेवी आहे खूप. तुम्ही बघू शकता अष्टलक्ष्मी. ॲक्च्युअली इथे ठेवून दाखवते मी तुम्हाला. इथे ठेव. हा जसा ती दाखवते ना त्यापेक्षा सुद्धा सुंदर आहे. आणि क्वालिटीच्या बाबतीत तर काही विषयच नाही, इतकी बेस्ट क्वालिटी आहे. तिच्याकडून आलेल्या सगळ्याच वस्तूंची खूप छान क्वालिटी आहे. एकदा मी सर्व वस्तू एका साईडला ठेवून दाखवते तुम्हाला. हे लोड आणि हे आसन पण मी तिच्याकडूनच घेतलेलं आहे. हे लक्ष्मी कुंचन, हा तुपाचा दिवा, हे केसर, लक्ष्मी च्या सेवेसाठी लागणारं पूर्ण साहित्य यामध्ये आहे. ह्या तुपाच्या वाती, हे देव स्वच्छ करण्यासाठी तिच्याकडून मी ही पावडर घेतलेली. ही मी पहिल्यांदाच ऑर्डर केली आहे. बघूया त्याचा कसा रिझल्ट आहे. शीतल सांगते म्हणजे 100% रिझल्ट असणारच. हा तुपाचा दिवा कमळाचा मी तिच्याकडून फार पूर्वी घेतला होता, पण मी आज तुम्हा सर्वांना दाखवतीये. तुपाची वात लावलेली मी तिच्याकडून. आणि हा अष्टलक्ष्मी दिवा, ही मल्हारी टोपी आणि हे वस्त्र बघा, खूप खूप सुंदर दिसते हे सगळं. खूप सुंदर, खूप सुंदर. Thank you, thank you so much Sheetal. एकतर ही सेवा जी करते ती अतिशय लाभदायक आहे. मी त्याची सुरुवात अगदी माझ्या घरची छोटी लक्ष्मी आहे तिच्यापासून म्हणजे तशी तिच्यावर करत होते, पण आता हे सर्व साहित्य मला मिळालं तर आणखीन मला याचा फायदा नक्की होईल आणि मला सर्वांना सांगायला अत्यंत आनंद होत आहे. हे पार्सल जस्ट मला मिळालं एक अर्ध्या तासापूर्वी. मी याचा ओपनिंगचा व्हिडिओ केला आणि पार्सल माझ्या हातात आल्या आल्या मी ऑनलाईन बिझनेस करते आणि मला 2600 रुपयाची एक ऑर्डर आली. म्हणजे हा एक चमत्कारच. मी आणखीन कुंचनची सेवा पण नाही चालू केली, जस्ट ते माझ्या घरी त्याचं आगमन झालं आणि मला एक ऑर्डर पण आली. मला खरंच खूप आनंद होत आहे, कारण अगदी मनापासून खूप दिवस झालं मी ह्या सगळ्या गोष्टी घ्यायची इच्छा होत होती, पण काही कारणास्तव पैशांची ॲडजस्ट होत नव्हती म्हणून घेत नव्हते. फायनली स्वामींनी माझी ती इच्छा पूर्ण केली. Thank you so much Sheetal, thank you so much. कारण अजून मला बरंचसं साहित्य शीतलकडून घ्यायचं आहे, पण नक्कीच ती सुद्धा इच्छा पूर्ण स्वामी लवकरच करतील. श्री स्वामी समर्थ. आपण हा बघणार आहे. वाव, सुरुवातीला तर मल्हारी टोपीच दिसली मला. ही मी स्वामींसाठी ऑर्डर केला आहे. खूप सुंदर आहे. मी ऑरेंज कलरच ऑर्डर केला तर जशी मी ऑनलाईन पाहिली होती त्यापेक्षा सुद्धा सुंदर ॲक्च्युअल हातात घेतल्यावर कळते याची क्वालिटी वगैरे. आणि आता आपण हे तुपाचे दिवे तिच्याकडून मी घेतले होते, ऑर्डर केले. हे वस्त्र मी या मल्हारी टोपीवरतीच मॅचिंगचं घेतला होता. छान आहे, खूप छान आहे. ही टोपी, कांता टोपी, सुपर्ब, मस्त, स्वामींना फार आवडेल. आता यामध्ये खूप पॅकिंग केले ॲक्च्युअल शीतलनी खूप छान पॅकिंग करून दिली. या पॅकिंग मागे तिची मेहनत मला दिसते, कारण ह्या सगळ्या नाजूक वस्तू आहेत करून दिले तिने. कारण ही पॅकिंग करायला पण समजू शकते, हे ओपन करताना एवढा टाईम जातोय आणि एवढा वेळ लागतोय, म्हणजे पॅकिंग करताना त्यांना किती टाईम जात असेल आणि किती व्यवस्थित पॅकिंग करत असतील. वा, याच्यामध्ये मला तिने तांदूळ, शीतलनी मला लक्ष्मी कुंचन म्हणजे मी ऑर्डर केलं होतं त्यामध्ये शीतलनी मला तांदूळ, लक्ष्मी कुंचन म्हणजे लक्ष्मी सेवेसाठी जे लागणारे साहित्य आहे ते सर्व दिलेलं आहे. श्रीफळ, हळकुंड, बांगड्या, हे चांदीचा नारळ, हे कवड्या. Thank you Sheetal, इतकं सुंदर पॅकिंग केलं आणि हे सगळं मला तू दिलंस. हे लक्ष्मी कुंचन हे बघताय तुम्ही, ॲक्च्युअल खूप जड आहे हे आणि खूप छान क्वालिटी आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती मला हे घ्यायचं आणि फायनली हे मी घेतलं आहे. ही आहे चंदन पावडर. ह्याला ती शीतल काय म्हणते माझ्या एक्झॅक्टली लक्षात येत नाही आहे, पण हे चंदन पावडर आहे. ही मी ॲक्च्युअल देव घासण्यासाठी मागवलेली आहे आणि याचा सुगंधही खूप छान येतो, खूप म्हणजे खूपच सुंदर. असं ही मी देव घासण्यासाठी, म्हणजे तिचे देव फार चमकतात, तसे माझेही खूप छान आहेत, तुम्ही बघू शकता. पण मला आणखीन असं वाटलं की ठीक आहे चला हे ट्राय करायला काहीच हरकत नाही, म्हणून मी तिच्याकडून 2 पॉकेट ऑर्डर केले. तुम्हालाही हवं असेल तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता. हे मी केसर, तिने मला हे लक्ष्मी कुंचनची पूजा म्हणजे लक्ष्मी सेवा जी मी आता सुरू करणार आहे, म्हणजे मी आधी केलेली आहे पण आता मी प्रॉपर तिने सांगितल्याप्रमाणे जी सेवा करणार आहे त्यासाठी हे केसर, तर तिच्याकडून मी हे केसर पण ऑर्डर केलेलं आहे. आणि हा मी दिवा ज्या दिवशी दत्त महाराजांची जयंती आहे त्या दिवशी हा दिवा मी लावणार आहे देवासमोर, म्हणून मी तिच्याकडून हा दिवा पण ऑर्डर केलेला आहे तुपाचा. ॲक्च्युअली याला खाली मातीची दिवा ही आहे आणि वरती ते तुपाचं ही आहे, तुम्ही बघू शकता. आता फायनली जी मला म्हणजे माझी ही इच्छा होती खूप दिवसाची, ती फार लवकर देवाने म्हणजे स्वामींनी ती पूर्ण केली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी अष्टलक्ष्मी दीपकची पूजा केलेली आहे. हा मी शीतलकडून घेतला आहे. अतिशय प्रसन्न वाटतंय आणि खूप छान अशी मी ह्याची सेवा केली आहे. शीतल करते त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच मी लक्ष्मी कुंचनची पण सेवा केली आज. त्यामध्ये मी शीतलकडून घेतलेलं सर्व पूजेचं साहित्य, बांगड्या, नारळ, कवड्या, मोती, पवळे, हळकुंड, लवंग, आता इथे दिसत नाही, फूल, गजरा, कवड्या आहेत, गोमती चक्र आहे, कमळगट्ट्याच्या माळेचे मणी आहेत आणि याच्या खाली सर्व ते पूजेचं तांदूळ त्याच्यामध्ये आहे आणखीन. त्यानंतर मी तिच्याकडून घेतलेला हा तुपाचा दिवा त्यामध्ये आणि त्यामध्ये तिच्याकडूनच घेतलेल्या ह्या तुपाच्या वाती आहेत. आज मी अतिशय सुंदर अशी पूजा केली आहे. नंतर हे श्रीयंत्र मी तिच्याकडूनच घेतलेलं आहे आणि ही कमळगट्ट्याची माळ पण, त्याची पण सेवा आज मी केली आहे. श्रीसुक्त 16 वेळेस लक्ष्मी मंत्र, विष्णू मंत्र, गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून मी ही पूजा केलेली आहे.
हरि ओम हिरण्यवर्णां हरणीं सुवर्णरजसज्जां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामुष्वं पुरुषानहम् अश्वपूर्वारथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीमादेवी जुषतां कासोस्मिता हिरण्यप्राकाराम् आर्दां ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवे श्रियं चन्द्रं प्रभसां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके लोके देव जुष्टामुदारं तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्विनश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजात वनस्पतिस्तौ वृक्षथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायश्च रायश्च बाह्य अलक्ष्मी. उपेन्तु मा देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धि च सर्वान् मे गृहात्. गन्धद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टां कर्षिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तां हुपये श्रियं. मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रेतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमं श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. अपहस्रधनुसिद्धानि चिक्लितवस मे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले. आर्दायः करिणी यष्टीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. आर्दा पुष्करिणी पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं. यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासश्वान् विन्देय पुरुषानहं. यः शुचिः प्रोतो भूत्वा जुहुयाद्वाजमन्वहं. सूक्तं 15 च श्रीकामः सततं जपेत्. फलश्रुति. पद्मानने पद्मौरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यमलमाम्यहम्.
अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाच्च देहि मे. पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलातयक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वात्पद्मयि सन्निध्यस्त्वं पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तेष्वादिगवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्मतं करोतु मे. धनम् अग्निरधनं वायुरधनं सूर्यो धनं वसु धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. वैनतेय सोम पिब सोम पिब रुद्रः सोमं ददत सोमिनो मयं ददतु सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्य न लोभो नाशुभामती भवन्ति कृत्य पुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेद. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलताराशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसमय्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीप्रिय सखी देवी नमामुच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यं विदात् शोभमानं मय्यते धान्यं धनं पशु बहुपुत्र लाभ शतसंवत्सरं दीर्घमायु इति श्रीसूक्तं श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.
श्री स्वामी समर्थ. आज मी ह्या अष्टलक्ष्मी दिव्याची जी पूजा केलेली आहे, गजरा, फूल, अगदी जसे शीतल सांगते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला आहे. हा दिवा मी तिच्याकडूनच ऑर्डर केलेला आहे. 2-3 दिवसापूर्वी आला, मी आज त्याची पूजा केली. हे लक्ष्मी कुंचन पण मी तिच्याकडूनच घेतलं आहे. यामध्ये लागणारे सर्व पूजेचं साहित्य म्हणजे चांदीची लवंग, चांदीचं श्रीफळ आहे, गोमती चक्र, मोती, पवळा, बांगड्या आहेत 3 रंगाच्या, इथे कमळगट्ट्याची माळ आहे, श्रीफळ आहे, तांदूळ आहे, याच्यामध्ये कवड्या आहेत. हे फूल वगैरे वाहून अशी सुंदर अशी सेवा केली आहे. पेढ्याचा नैवेद्य आणि काजू बदाम आणि मनुकेचा नैवेद्य दाखवला आहे मी आत्ता. इथे तिच्याकडून घेतलेले कमळाचा दिवा आणि तिच्याकडूनच घेतलेल्या तुपाच्या वाती आहेत. हा इथे मी धूप लावलेला आहे. हे स्वामी पण मी फार आता 1 वर्ष होतं मी जवळपास मी तिच्याकडूनच घेतली आहेत, तिच्यामुळेच या सेवेमध्ये पण आलेली आहे आणि अतिशय म्हणजे प्रगती झालेली आहे. शिवाय हे श्रीयंत्र आणि हे कमळगट्ट्याची माळ पण मी तिच्याकडूनच ऑर्डर केलेली आहे. आज मी त्यावरही कुंकुमार्चन केलं आहे.
अगदी ही एकंदरीत मी अशी पूजा केली आहे. आणि thank you Sheetal Shri, कारण या सेवेत तुझ्यामुळेच मी आले आणि आज बऱ्याच गोष्टी म्हणजे खूप छान आहेत, समाधानी आहे आणि चांगल्या घडत आहेत आणि इथूनही तशाच घडाव्या हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि तू तू असे सेवेकरी बनव आणि त्याचं फळ नक्की स्वामी तुला देतील. श्री स्वामी समर्थ.